हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला आपण बनवणार आहे इतका टेस्टी आगळा वेगळा नाश्ता. तर बघा तुम्ही हा आगळा वेगळा नाश्ता कशापासून बनवलेला आहे, रव्यापासून बनवलेला आहे मी. खूप छान आहे, उपमा टाईपच आहे पण खूप आगळा वेगळा म्हणजे खूपच छान आहे. इथं आपल्याला बनवून घ्यायची हिरव्या मिरचीची चटणी, हिरवी चटणी बनवून घ्यायची. इथं मी कोथिंबीर आणि मिरची घेतलेली आहे चवीनुसार, जेवढी आपल्याला तिखट पाहिजे तेवढी, आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे चटणी टाकायला. शेंगदाणे घेतलेले आहे, शेंगदाणे कच्चेच घेतलेले आहे. इथं कैरी घेतली होती. आता सगळं हे मिक्सरमध्ये टाकून घेतलं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं वाटीतलं आणि मस्तपैकी अशी चटणी बनवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता इतकी खट्टी मिठी इतकी छान चटणी लागते ना. जोपर्यंत कैरीचं सीझन आहे तोपर्यंत कैरीचं सीझन कधीच सोडायचं नाही. तर चला आता घेतलेला आहे एक वाटी रवा. ज्या वाटीने रवा घेतला त्या वाटीनंच आपण पाणी घेणार आहे. रव्याला असं खरगोश छान भाजून घ्यायचं आणि रव्याला भाजल्याच्या नंतर ना रव्याचं ते आपण जे आगळा वेगळा नाश्त्यातले गोळे बनवतो ना तर ते लाडू खूप छान लागतात. तर तुम्ही बघू शकता याला मस्तपैकी मी भाजून घेत आहे, अर्ध्याच्या वर भाजत आहे तो बघू शकता. जास्त गॅस फास्ट करायचा नाही आहे, मिडियम गॅस राहू द्यायचा. तर बघा मस्तपैकी हा भाजतोय, तोपर्यंत आपल्याला काय करायचे, एक ताट घेऊन ताटामध्ये हे पूर्णपैकी काढून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी हा रवा फुलून झालेला आहे. त्याच्यात तेल वगैरे तूप वगैरे काहीच टाकलेलं नाही, नुसता रवा भाजून घेतलेला आहे. एक वाटी मी ना थंड पाणी टाकलं होतं यामध्ये. आपल्याला परत एक वाटी पाणी ना एक दीड वाटी पाणी इकडून ठेवायचं आहे एका पातेल्यामध्ये छोट्या. तर बघा तुम्ही याला उकळा येत आहे आणि उकळा आल्याच्या नंतर ना आपल्याला चिली फ्लेक्स टाकून घ्यायचं यामध्ये. तुम्ही बघू शकता तर आपल्याला पाणी कमी पडू नये म्हणून मी गरम पाणी थोडंसं ठेवलेलं आहे. कधी कधी आपल्याला कसं होतं, रवा कमी पाणी पितो, कधी कधी जास्त पाणी पितो, तर गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. चिली फ्लेक्स टाकला, नंतर मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि चवीनुसार जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही कोथिंबीर यामध्ये ॲड करू शकता. तर मी थोडीशी कोथिंबीर ॲड केली. आपल्याला भाजलेला रवा होता, गॅस कमी राहू द्यायचा म्हणजे गाठी होत नाहीत. आणि आपला भाजलेला रवा होता तो रवा ह्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. मस्तपैकी आपण याला हलवून घेऊया. तर बघा तुम्ही, आणि याच्यामध्ये पाणी कमी पडायले तर परत हे गरम पाणी एक वाटी मी टाकलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही गरम पाण्याचं म्हणजे खूप फायदा असतो, टेस्ट आपली काहीच बिघडत नाही आहे. तर बघू शकता तुम्ही गरम पाणी मी यामध्ये परत ॲड करून घेतलेलं आहे. तर बघा तुम्ही याला मी झाकण ठेवलं होतं. झाकण ठेवल्याच्या नंतर आपला रवा किती छान फुललेला आहे. थोडंसं मी हलवून घेतलं, याला झाकण ठेवून दिलं होतं. दोन मिनिटासाठी बारीक गॅसवर झाकण ठेवलं, फुलला इतका छान रवा ना हा. तर बघू शकता तुम्ही मस्त ताटात काढून घेतलेला आहे. आता याला याचे ना थंड थोडेसे गरम गरमच आपल्याला ना गोळे बनवून घ्यायचे आहे आणि हे फॅन खाली थंड करायला ठेवायचे. तर बघा हे असे गोळे बनवून घ्यायचे आपल्याला छानपैकी. तर बघा हा याला थोडंसं चोळून घेतलं मी अगोदर. बघा असा गोळा बनवून घ्यायचा आपल्याला. हे पूर्ण गोळे असेच बनवून घ्यायचेत आपल्याला.
तर बघा मी पूर्ण गोळे बनवून झाल्याच्या नंतर मी एक कढई ठेवली गॅसवरती, दोन पळ्या तेल टाकून घेतलं. पहिले एक पळी टाकली, नंतर एक पळी टाकली. तर बघा तुम्ही तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात, पण याला जास्त तेल लागत नाही आहे. आणि याच्यात टाकून घेतले मी जिरे. तर मौरी खात नाही आमच्या घरी जास्त, म्हणून मी मौरीचं जास्त यूज करत नाही. तर माझ्या मिस्टरांना मौरी आवडत नाही आहे. आणि कसं असतं, घरी सगळ्यांना नाश्ता बनवला म्हणल्यावर सगळ्यांना शेअर करायला पाहिजेत ना, म्हणून मग सगळ्यांना खूप आवडतो हा नाश्ता. त्यामध्ये मी एक चम्मच तीळ टाकून घेतलेले आहे, थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं, चिली फ्लेक्स टाकून घेतलेले आहे जाडसर. आणि याला ना आपल्याला आता मस्तपैकी गॅस कमी राहू द्यायचा, एकदम कमी गॅस राहू द्यायचा. बघू शकता तुम्ही इथं काहीच आपलं करपत नाही ना काही नाही. आणि जे गोळे बनवले होते ना आपण, हे गोळे यामध्ये टाकून घ्यायचे, म्हणजे याला ना फ्राय करून घ्यायचं, म्हणजे तिखट मीठ खूप छान लागतात ते, आतूनही खूप छान लागतात ते. मैद आपलं जे आपण बनवतो ना रवा वगैरे, आपलं उपमा वगैरे त्या टाईपमध्येच लागतात, खूप छान लागतात. आणि त्याच्यासोबत चटणी तर मग अति अप्रतिम लागतात. तर तुम्ही नक्कीच ही चटणी आणि हे आगळा वेगळा नाश्ता नक्कीच बनवा. तर आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि नवीन असाल, काही जर माझं चुकलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत चला बाय बाय, नवीन भेटूया काहीतरी रेसिपी घेऊन. तोपर्यंत.